नागपूरमध्ये झालेल्या पोलिसांवरील हल्ल्याचा सकल हिंदू समाजाच्या वतीनं निषेध करण्यात आला. खाकी वर्दीवर हात उचलणाऱ्या जिहादी समाजकंटकांवर कारवाई करावी अशी मागणी हिंदू समाजानं केली आहे. मागणीचं निवेदन इचलकरंजीतील शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांना देण्यात आलंय. नागपूरमध्ये झालेल्या दंगलीत वरिष्ठ पोलीस अधिकारी, महिला पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झालेत. सकल हिंदू समाजाच्या वतीनं या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. इचलकरंजी इथं सकल हिंदू समाजाची बैठक झाली. जिहादी मानसिकतेतून खाकी वर्दीवर हात उचलणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन पाटील यांना निवेदन देण्यात आलं. धर्मांध झुंडशाही वृत्तीला आळा घालण्यासाठी बांगलादेशी, रोहिंग्या घुसखोर, अवैध व्यवसाय, लव जिहादचं षडयंत्र चालवणाऱ्या शक्ती, लँड जिहादच्या माध्यमातून सार्वजनिक जमिनी बळकावणाऱ्यांवर आणि बेकायदेशीर भोंग्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी अमोल शिरगुप्पे, बाळासाहेब ओझा, अरविंद कुलकर्णी, अनुप हल्याळकर, सुरेश शिंदे, प्रवीण सामंत, अमित कुंभार, सनतकुमार दायमा, सुयोग कोळी, प्रशांत रोडे, दीपक कडगावे यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते.